लूट चालली आहे का ग्रेट इंडियन फेस्टिवलच्या नावाखाली? नमस्कार, मी तुमचा मित्र आणि हितचिंतक BrandBondNilesh. सालाबाद प्रमाणे amazonचा great Indian festival ग्राहकांना मोहात पाडून लुटण्याचं तंत्र आहे असं तुम्हाला देखील जर वाटत असेल तर असं अजिबातच नाही. मित्रांनो, तुम्ही व्यावसायिक असा किंवा ग्राहक, फेस्टिवल मागची बिझनेस स्ट्रॅटेजी आधी समजून घ्या. एक, ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी खास डील्स आणि लिमिटेड टाइम ऑफर्स, ज्यामुळे लगेच खरेदी करण्याची भावना वाढते. दोन, सोशल मीडिया प्रमोशन मधून ग्राहकांना न्यू प्रॉडक्ट लॉन्चेस आणि ऑफर्स कळतात आणि ते संधीचा फायदा घेऊन खरेदी करतात. तीन, ग्राहकांच्या आवडीनिवडी, वयोमान आणि लोकेशन नुसार खास ऑफर्स तयार केल्या जातात. या तीन स्ट्रॅटेजी एकत्रितपणे विक्रीत वाढ करतात आणि ब्रँड व्हॅल्यू सुद्धा वाढवतात. ही स्ट्रॅटेजी आपण देखील आपल्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन व्यवसायात वापरू शकता. Amazon great Indian festival ही लूट नसून ग्रेट सेलिंग स्ट्रॅटेजी आहे, कारण गेल्या वर्षी तब्बल 110 कोटी ग्राहकांनी या फेस्टिवलला भेट दिली. यातून टर्नओव्हर किती झाला यापेक्षा जास्त महत्वाचे हे की बँक डिस्काउंट, ऑफर्स आणि रिवॉर्ड या माध्यमातून ग्राहकांची 600 कोटींची बचत झाली. सेकंदाला एक या स्पीडने ग्राहकांनी स्मार्ट टीव्ही विकत घेतले. चला तर मग, या वर्षीचा फेस्टिवल सुरू झालाय, तुम्ही संधी सोडू नका. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.